अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, मी जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आलेली आहे तेव्हापासून मला स्वामींनी खूप अलौकिक असे अनुभव दिलेले आहेत, चमत्कार दाखवलेले आहेत. देव कधीही आपल्याला दिसत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टींमधून त्यांचा अनुभव आपल्याला येत असतो आणि आपला त्या देवावरती विश्वास बसतो. माझा स्वामींवरती खूप दृढ विश्वास आहे. म्हणजे एखादी गोष्ट जर मी स्वामींकडे मागितली आणि ती मला भेटली नाही तरी पण मी दुःख करत नाही की स्वामी तुमची सेवा मी एवढी करते तरीसुद्धा तुम्ही मला देत नाही. मी फक्त संयम ठेवते आणि सेवा करत राहते. मी खचत नाही असं नाही, मी सुद्धा इतरांसारखी खचते, मी सुद्धा एक मनुष्य आहे तुमच्यासारखंच. एखादी गोष्ट मला नाही मिळाली, माझाही चिडचिडेपणा होतो, रागीटपणा होतो, मी स्वामींवरती रागवते, स्वामींना बोलून दाखवते की स्वामी मी सेवा तर करते पण तुम्ही मला अनुभव देत नाही, तुम्ही मला हे देत नाही, पण मी स्वामी सेवा करणं कधी सोडत नाही. स्वामींवरचा विश्वास, संयम, श्रद्धा या गोष्टी दृढ असायला हव्यात. सेवा करणं सोडायचं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. एखादी गोष्ट आपण मागितली आहे, नाही भेटली तरीसुद्धा सेवा करत राहा, कारण कधी ना कधी ती गोष्ट आपल्याला मिळणारच असते. आणि दुसरी गोष्ट, जर ती गोष्ट आपल्याला मिळत नाही आहे ना तर त्याच्यापेक्षा काहीतरी बेटर आपल्याला स्वामी देणार असतात. कारण आपल्याला काय हवं यापेक्षा स्वामी आपल्याला आपल्यासाठी काही जे योग्य आहे ना तेच देत असतात. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, खचून न जाता स्वामींवरती विश्वास ठेवा, संयम ठेवा, श्रद्धा ठेवा, सेवा करत राहा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला स्वामींवरती दृढ विश्वास ठेवायचा आहे म्हणजे नक्की काय करायचे, आपल्याला आपलं तन मन सगळं काही स्वामींच्या चरणी समर्पित करून टाकायचं आहे. स्वामींना शरण जाऊन आपल्याला प्रत्येक गोष्ट करायची आहे. बघा, आपण जेव्हा आनंदात असतो किंवा आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या चांगल्या घटना घडत असतील तर त्याबद्दल आपण स्वामींना धन्यवाद नेहमी देतो. पण जर दुःखाचा काही प्रसंग आला तर आपण आपण स्वामींकडे प्रार्थना करण्यापासून, हे करण्यापासून माघार घेतो. असं नाही, तर चांगल्या क्षणात वाईट क्षणात स्वामींना कधीच विसरायचं नाही, कारण स्वामीसुद्धा आपल्याला आपल्या आनंदाच्या क्षणात दुःखाच्या क्षणात कधीच विसरत नाही. त्यामुळे कुठलाही चांगला प्रसंग असो वाईट प्रसंग असो सगळं काही स्वामींना शेअर करायचं आहे, कारण स्वामी कृपेनेच आपण आहोत हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की आता एवढी स्वामी सेवा करूनही जर आपल्याला संकटच येणार असतील, दुःखच भोगावी लागत असतील तर मग स्वामी सेवा करून काय उपयोग? असं नाही, आपल्या कर्माची फळे ही आपल्याला भोगावेच लागतात, आपल्याला आपले प्रारब्ध भोगावेच लागतात आणि भोगूनच ते संपतात. पण जेव्हा आपण हे भोगत असतो आणि त्याबरोबर स्वामी सेवा करतो, देवांवर विश्वास ठेवतो ना, तेव्हा ते जे कर्म, ते जे प्रारब्ध आहे ते भोगत असताना त्याची जी बसणारी झळ आहे ती आपल्याला बसत नाही. इतकी स्वामी सेवेमध्ये ताकद असते. आणि जेवढा प्रस म्हणजे जेवढा वेळ आपल्याला, जेवढे वर्ष आपल्याला ते कर्म भोगण्यासाठी लागणार आहेत आणि तुम्ही जर खूप प्रखरतेने स्वामींची नित्यसेवा करत असाल ना तर ते कर्म भोगण्याचा जो वेळ आहे, जे वर्ष आहे तेही हळूहळू कमी व्हायला लवकरात लवकर मदत होते. इतकी स्वामी शक्तीमध्ये प्रचंड ताकद आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा कुठल्या व्यक्ती आहेत की ज्यांना स्वामी महाराज कधी प्रसन्न होत नाही किंवा कुठल्या चुका जर तुम्ही करत असाल ना तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, कितीही नाक घासा, पण तुम्हाला अनुभूती येणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर या गोष्टी कटाक्षाने तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. बरेचसे लोक असं असतात की त्यांनी फक्त नामस्मरण केलं तरी त्यांना स्वामी अनुभव येतो किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं सर्व चांगलं असतं आणि आपण कितीही पारायण करा, कितीही उपाय करा, सेवा करा, पण देव आपल्याला कधीच प्रसन्न होत नाही. का? तर आपल्या काही चुका असतात आणि त्याच्यामुळे असं होत असतं किंवा आपले कर्मसुद्धा त्याला प कारणीभूत असतात. त्यामुळे असं कधीच म्हणायचं नाही की तो काहीच करत नाही, फक्त पाच मिनिटे नामस्मरण करतो तरीसुद्धा स्वामी त्याला प्रसन्न होतात, मी एवढं सर्व करतो तरीसुद्धा मला प्रसन्न होत नाही. कारण आपले कुठेतरी त्या ठिकाणी कर्म असतात किंवा आपल्या काही चुकीच्या गोष्टी असतात की त्यामुळे असं होत असतं. बघा, आपण काय करतो, जेव्हा पण आपल्याला काही हवं असतं आपण स्वामींसमोर बसून पारायण करतो, उपासना करतो, सेवा करतो, पण त्याच्यामध्ये आपण फक्त आपला स्वार्थ साधतो आणि त्यात चुकीचं असं काही नाही आहे. कारण आपल्या आपण मनुष्य आहोत, आपल्याला काहीतरी हवं आहे म्हणून आपण स्वामींकडे मागतो आणि त्याच्यासाठी सेवा करतो. ते तुम्ही नक्कीच करा, पण त्यासोबत आपण इतरांचाही विचार करायला हवा. आपण काय करतो की इतरांचा कसलाच विचार करणार नाही, इतरांविषयी वाईट वृत्तीचा विचार आपण करणार, वाईट शिव्या त्यांना देणार, वाईट त्यांच्याविषयी आपण चितत असतो किंवा एखाद्याचं चांगलं झालेलं असेल तर ते आपल्याला भगवत नाही. ही जी प्रवृत्ती आहे ना ती तुम्हाला सगळ्यात आधी बदलावी लागेल. जर अशी प्रवृत्ती असेल आणि तुम्ही इकडे कितीही स्वामी सेवा करा, तुम्हाला स्वामी कधीच प्रसन्न होणार नाही. बघा, आपण एखाद्या मंदिरात गेलो, तुम्ही तिथे नाही दानपेटीमध्ये दान केलं तरीही चालेल, पण एखादा गरजू व्यक्ती असेल, गरीब व्यक्ती असेल, तर तुम्हाला काहीतरी मागत असेल ना तर तुम्हाला यथाशक्ती जे काही देणं शक्य होईल, अगदी एक रुपया जरी दिला ना तरी चालेल, किंवा एखादं केळ त्याला खायला द्या. तुमच्या यथाशक्ती, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्यांची मदत करा. बघा, जेव्हा आपण दान किती करतो ह्या गोष्टींपेक्षा एखाद्या गरजू व्यक्तीचं पोट जर आपण भरू शकलो ना तर त्याच्यासारखा आशीर्वाद कुठलाच नाही. आणि अशा वेळी म्हणजे तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेपूर्तीसाठी तुम्ही कितीही पारायण करा, सेवा करा, उपासना करा, उपाय करा, पण त्याबरोबर असं बाहेरच्या गोष्टींकडेही तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. कोणाचं काही चांगलं झालं तर आपल्यालाही त्यात आनंद वाटला पाहिजे किंवा त्यांच्या आनंदात आपण आनंदी झालं पाहिजे, आनंदात सहभागी झालं पाहिजे, गोरगरिबांची मदत केली पाहिजे. एखाद्या व्यक्तीला आपली गरज आहे किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी विचारतंय, एखादा व्यक्ती ॲड्रेस विचारतोय त्याला ॲड्रेस सांगा, एखाद्या व्यक्तीला काहीतरी गरज आहे रस्ता क्रॉस करण्यासाठी त्याची ती मदत करा. आजकाल लोक इतकी क्रूर झालेले आहेत की एखाद्याने पत्ता जरी विचारला, माहिती असला तरी सांगत नाहीत, इतकी व्यस्त झालेली आहेत लोक.
पण असं न करता तुम्ही कुठेतरी थोडीशी तरी माणुसकी जिवंत ठेवा आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करायला सुरुवात करा. पारायण, उपासना, सेवा करून आपण स्वामींच्या जवळ जातो, पण जेव्हा आपण अशी गोरगरिबांची मदत करू किंवा दानधर्म करू किंवा आपल्या यथाशक्ती आपल्याला काहीही जमत असेल ते करू, त्याने स्वामी आपल्या जवळ येतात. आता तुम्हाला ठरवायचं की आपल्याला स्वामींजवळ जायचं आहे की स्वामींनी आपल्या जवळ यावं, यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत. दुसरी गोष्ट अशी की काही व्यक्ती अशा असतात की त्यांच्या आईवडिलांचा ते खूप छळ करतात, शिव्या देतात, त्यांना मारहाण करतात, खूप अपशब्द बोलतात, की इतकं म्हणजे लाजिरवाणी कृत्य ते आईवडिलांसोबत करतात. अरे आईवडील म्हणजे साक्षात परमेश्वर आहेत. त्यांनी तुम्हाला जन्म दिला आहे, जन्मापासून मोठं होण्यापर्यंत, तुम्हाला तुमच्या पायावरती उभं करण्यापर्यंत त्यांनी किती कष्ट सहन केलेले असतात. स्वतः उपाशी राहतात पण आपल्या मुलांना कुठल्याच गोष्टीची कमतरता ते भासू देत नाही. त्यांना शिकवतात, त्यांना खाण्यापिण्याच्या बाबतीत त्यांची प्रत्येक गोष्टीत हौस करणं, त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करणं. पण आजकाल असं झालेलं आहे की आईवडीलसुद्धा सांभाळणं मुलामुलींच्या जीवावरती यायला लागलेलं आहे आणि ही सत्य परिस्थिती आहे. खूप घरांमध्ये असं होतं. पण जिथे आईवडिलांचा अपमान केला जातो, जिथे आईवडिलांचा मान सन्मान केला जातो, केला जात नाही, त्या ठिकाणी देव कधीच, तुम्ही कितीही सेवा करा, आईवडिलांचा एकीकडे अपमान करताय आणि इकडे तुम्ही कितीसुद्धा सेवा करा, तुम्हाला देव कधीच प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य, पैशाची कमतरता नेहमी भासत राहणार. त्याचप्रमाणे जो पितृदोष लागतो ना, त्याची कारणेसुद्धा हीच आहे. मग तुम्ही तुमचे आईवडील मृत्यू पावल्यानंतर तुम्ही कितीसुद्धा त्यांच्या नावाने जेवण करा, पितृदोषाच्या शांत्या करा, त्यांच्यानंतर तुम्ही कितीही काही करा, पण पितृदोष हा का लागत असतो? तुम्ही जिवंत असताना जी सेवा करता ती महत्त्वाची आहे. जिवंत मेल्यानंतर तर कोणीही कितीही करेल हो, पण जिवंत असताना तुम्ही आईवडिलांची काळजी घ्या. आईवडील म्हणजे साक्षात देव आहे आणि त्यांचाच तुम्ही जर अपमान करत असाल तर तुम्हाला देव कसे प्रसन्न होणार? त्यामुळे ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आपल्या आईवडिलांचा आदर करा, मान सन्मान करा, त्यांना शिवीगाळ करू नका, त्यांना मारहाण करू नका, अपशब्द त्यांच्याविषयी बोलू नका. तुम्ही एक वेळ कुठल्याच देवांची सेवा करू नका, पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचा मान सन्मान ठेवा, त्यांना आदर द्या, त्यांची काळजी घ्या, त्यांची सेवा करा. आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. ज्या घर म्हणजे तुम्ही काय करा की दररोज तुमच्या आईवडिलांच्या पाया पडा, त्यांचा मान सन्मान करा, सेवा करा. तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीसाठी कधीच कमतरता भासणार नाही. आणि ज्या घरामध्ये ज्या मुलामुलींवरती आईवडिलांचा आशीर्वाद असतो ते घर नेहमी पुढं जातं. त्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी असते आणि तिथे देवांचा वासही असतो. तिथे जे वातावरण असतं तेही सकारात्मकतेचं वातावरण असतं. गोष्ट म्हणजे ज्या घरामध्ये स्त्रियांचा अनादर केला जातो, त्यांना शिवीगाळ केली जाते, त्यांना नेहमी टोचून बोललं जातं, सतत त्यांना अपमानास्पद केलं जातं, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही. ती त्या घरातून काढता पाय घेते आणि त्या ठिकाणी अलक्ष्मी माताचा वास त्या घरामध्ये होत असतो. आणि जर अलक्ष्मी त्या घरामध्ये वास करत असेल तर घराचं संपूर्ण चित्र पलटून जातं. त्यामुळे स्त्रियांचा आदर नेहमी करा. तुमच्या घरामध्ये तुमची बायको, तुमची आई, मुलगी, बहीण, ज्या व्यक्ती आहेत, ज्या स्त्रिया आहेत त्यांचा नेहमी तुम्ही आदर करा, मान सन्मान करा, त्यांच्याविषयी व्यवस्थित बोला, त्यांना कधीही अपमानास्पद वागणूक देऊ नका, अपमानास्पद त्यांना शारीरिक मानसिक त्रास देऊ नका, इतरांशी त्यांचं कंपॅरिझन करू नका. तरच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करेल. आणि जेव्हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरावरती असेल तेव्हा आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. आणि जर असं तुम्ही करत नसाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता राहणार नाही. कुठल्याही देवांची सेवा केली तरी तुम्हाला ती फलित होणार नाही, अलक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेचाही आपल्या घरामध्ये खूप वेळा अपमान होतो. म्हणजे कसा, तर अन्नाचा अपमान झाला म्हणजेच अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आपण काय करतो की आपल्याला जेवढं हवंय त्याच्यापेक्षा जास्तीचं अन्न ताटात घेणार, राहिलेलं अन्न मग आपण फेकून देतो. तो एक प्रकारे अन्नाचा अपमान आहे. असं न करता तुम्ही काय करा की जेवढं तुम्हाला लागतंय ना तेवढं तुम्ही घ्या, खा. तुम्हाला परत लागलं तुम्ही परत घ्या. पण एकदाच आपण काय करतो की मुलं असतील जास्त जास्त वाढायचं, मग त्यांनी थोडंसं खायचं, बाकीचं आपण फेकून द्यायचं, किंवा जास्तीचं अन्न करायचं मग राहिलेलं शिळं अन्न आपण फेकून देतो. मग यामुळे काय होतं की अन्नाचा अपमान केला जातो आणि त्यामुळे एक ना एक दिवस आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. आणि अशा गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. जेवढं लागेल तेवढं अन्न शिजवा, जेवढं लागेल तेवढं अन्न तुम्ही खा आणि अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या, तरच तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास कायम राहील. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याचशा लोकांना अशी सवय असते की घरातल्या असेल किंवा बाहेरच्या असेल, एखाद्या व्यक्तीचा अपमान करणं किंवा एखाद्याला आप आपलं कंपॅरिझन एखाद्याशी करणं, गोरगरिबांची मदत न करणं, त्यांच्यावरती हसणं, एखाद्याच्या गरीब परिस्थितीवरती हसणं, आपण खूप श्रीमंत आहो याचा गर्व असणं, किंवा एखाद्या आपण श्रीमंत आहोत आणि गरीब व्यक्तींना नीचपणा दाखवणं, खालीपणा दाखवणं, अशा गोष्टी सध्या खूप चाललेल्या आहेत. सतत कोणाला कोणाला टोमणे मारणं, ह्या अशा स्वभावाच्या व्यक्तींना कधीच देव प्रसन्न होत नाही. कसे प्रसन्न होतील जर तुम्ही कितीही इकडे सेवा करताय पण तुम्ही इतरांशी जो जी इतरांना वागणूक देताय तीच जर चांगली नसेल, तुमच्या मनामध्ये पण सतत वाईट विचार असतील, कधीच कोणाविषयी चांगला विचार करायचा नाही, कधी कोणाच्या आनंदात सहभागी व्हायचं नाही, कधी कोणाचं काही चांगलं झालं तर ते तुम्हाला बघवणार नाही, किंवा कोणाचं तरी काहीतरी लुबाडून घेणं, ह्या अशा गोष्टी केल्या ना तर कधीच कधीच आपल्याला देव प्रसन्न होत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि एक ना एक दिवस ते जे आपण केलेल्या गोष्टी आहेत ना त्या कर्माची शिक्षा किंवा ते कर्म आपल्याला फेडावंच लागतं. ते म्हणतात ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर मी आत्तापर्यंत तुम्हाला जे काही सांगितलं, जर तुम्ही अशी वर्तणूक करत असाल आणि किती इकडे स्वामी सेवा करा, कुठल्याही देवांची सेवा करा, देव तुम्हाला कधीच प्रसन्न होणार नाही. आणि मग तुम्ही ठरवा की मी एवढी सेवा करते, देव मला प्रसन्न का होत नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही देवांच्या समोर बसाल, स्वामींसमोर बसाल, तुम्हाला एकच प्रार्थना स्वामींना करायची आहे की स्वामी, माझ्याकडून तुमची नित्य सेवा घडत राहो, माझ्याकडून चांगली कर्म घडत राहो, चांगली कार्य घडत राहो, एखाद्या गोरगरिबांची माझ्या हातून मदत हो, माझ्याकडून वाईट गोष्टी कधीही घडू देऊ नका. कोणाविषयीचा वाईट म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्याचा आपल्याशी कंपॅरिझन करणं असेल किंवा एखाद्याला अपशब्द बोलणं असेल, कोणाचा तरी आपल्याकडून अपमान होणं असेल, कोणाचा तरी आपल्या मनामध्ये असणारा द्वेष असेल किंवा एखाद्याचं चांगलं झालंय ते आपल्याला देखवत नसेल, एखाद्याचं लुबाडून घेणं, या सगळ्या गोष्टी माझ्याकडून कधीच करून घेऊ नका किंवा या गोष्टींपासून मला लांब ठेवा. माझ्या मनामध्ये कधीच कोणाचाच द्वेष आणू नका. माझ्याकडून नेहमी चांगली कर्म करून घ्या, माझ्याकडून नेहमी गरजू व्यक्तींची मदत करून घ्या, माझ्याकडून नेहमी चांगल्या चांगल्या सेवा करून घ्या, अध्यात्म आध्यात्मिक कार्यामध्ये माझा हातभार लागू देत आणि सदैव मी चांगल्या मार्गावरती राहू देत, माझ्याकडून चांगली कार्य घडू देत. आणि मी कधी वाईट मार्गावरती चाललोच किंवा चालायला लागलो तर माझ्याकडून ते वाईट मार्गावरून मला परत सरळ मार्गावर आणणं, योग्य मार्गावर आणणं ही जबाबदारी तुम्ही घ्या, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे. बघा, तुम्ही जर तुमच्या आयुष्यात ह्या गोष्टी वाईट गोष्टी करत असाल ना तर त्या आत्ताच सोडून द्या, नाहीतर तुम्ही कितीही वाईट गोष्टी वागताय आणि इकडे कितीही स्वामी सेवा करताय त्याचा कधीच तुम्हाला अनुभव येणार नाही. त्यामुळे नेहमी इतरांविषयी विचार करा. अहो, मनुष्य जन्म एकच आहे, का कोणावरती आपण जायचं, का कोणाचं आपण लुबाडून घ्यायचं, त्याने आपलं पोट भरणार आहे का? बरे भरं नाही तुमचं पोट, मिळेल तुम्हाला श्रीमंती, पण काय उपयोग आहे ना त्या गोष्टीचा. जे आपण स्वतःच्या कर्तृत्वा कर्तृत्वावरती मिळवू त्या गोष्टीचा जो आनंद आहे ना तो खूप मोठा आनंद आहे. दुसरी गोष्ट, एखाद्याला चांगलं काहीतरी मिळालंय त्याच्या आनंदामध्ये आनंदात सहभागी होणं यासारखी मोठी गोष्ट कुठलीच नाही. त्याचप्रमाणे एखाद्याला काहीतरी चांगलं मिळालेलं आहे पण ती बघण्याची आपली जी जळकट वृत्ती आहे ना ती दूर करून तुम्ही जर त्यांच्याविषयी चांगला विचार केला, त्यांच्याकडे जर चांगल्या सकारात्मकतेने पाहिलं ना तर तुमचं आयुष्य खूप छान होणार आहे. आणि स्वामींना नेहमी अशीच व्यक्ती आवडतात की ज्या दुसऱ्यांवरती जळत नाही, ज्या दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होतात, ज्यांना दुसऱ्यांचं चांगलं झालेलं देखवतं, जे दुसऱ्यांची मदत करतात, जे चांगल्या मार्गावरती चाललेले असतात, आपल्या आईवडिलांची सेवा करतात, आपल्यासोबत इतरांचाही विचार करतात, इतरांसाठीही प्रार्थना करतात, अशा व्यक्ती स्वामींना नेहमी आवडतात. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वागत असाल तर आजपासूनच तुमचं हे वागणं बदल बदल करा आणि स्वामी सेवा करून तुम्ही अशी स्वामींकडे प्रार्थना करा, मग बघा तुमचं आयुष्य किती बदलतंय ते. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला स्वामींची अनुभूतीही येईल. स्वामींच्या सेवेमध्ये सहभागी व्हा, स्वामींच्या सेवा करा, नित्य सेवा करा, नामस्मरण करा, स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी राहतील.
तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. Shri Swami Samarth. Bless you all.